अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज तुम्हाला मी करून दाखवणार आहे मस्त अशी सगळ्यांच्या आवडीची आणि सगळ्यांच्या घरी बनवली जाणारी पावभाजी. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते. आता तुम्ही माझ्या पद्धतीने देखील एकदा पावभाजी करून बघा, खूप छान लागते. चला तर मग मस्त अशी टेस्टी आणि यम्मी यम्मी मुलांच्या आवडीची पावभाजी कशी तयार करायची ते बघूया. पावभाजी तयार करताना सगळ्यात महत्त्वाचं लागतं म्हणजे बटाटे. तर बटाटे इथे मी सहा ते सात घेतलेले आहे आणि त्याची साल काढून मोठ्या आकारात कट करून घेतलेले आहे. टोमॅटो घेतलेले आहे, ग्रीन पीस घेतलेले आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. जाडसर असे टोमॅटो मी मिक्सरला वाटून घेतलेले आहे आणि घेतलेली आहे भरपूर अशी कोथिंबीर, सिमला मिरची घेतलेली आहे आणि बारीक कट करून घेतलेला कांदा घेतलेला आहे. तर तुम्हाला असं वाटेल की पावभाजी करायची म्हणजे यात तर फ्लॉवरच नाही, पण आमच्याकडे फ्लॉवर घातलेली पावभाजी शक्यतो आवडत नाही, त्यामुळे मी नाही घातलेला आहे. पण पावभाजी करताना फ्लॉवर तर हा घातलाच पाहिजे, त्यामुळे तुम्ही अवश्य घाला. आता आपण पावभाजी तयार करायला सुरुवात करू. आता बटाटे, टोमॅटो आणि थोडेसे ग्रीन पीस हे मी कुकरला घालून त्याच्या छान अशा दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहे. बटाटे शिजताना त्यात घालायचे आहे बीट. बीट घातल्याने पावभाजीला कलर खूप छान येतो. शिजण्यासाठी घालून घेऊ अर्धा ग्लास पाणी आणि याच्या छान अशा तीन शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या होईपर्यंत आता आपण कांदा परतायला सुरुवात करू. कढईमध्ये घालून घ्यायचे आहे दोन ते तीन चमचे तेल. तेल मी थोडं व्यवस्थित घातलेलं आहे आणि आता तेल थोडं गरम झालं की यामध्ये घालून घ्यायचं आहे एक तेजपान आणि घालायची आहे दालचिनी. आता यामध्ये घालून घेऊ बारीक कट करून घेतलेला कांदा. कांदा छान असा गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा आहे. कांदा छान परतत आला की यामध्ये घालून घेऊ बारीक कट करून घेतलेली सिमला मिरची आणि सिमला मिरची पण छान अशी दोन मिनिट परतवून घेऊ. सिमला मिरची परतत आली की यामध्ये घालून घ्यायची आहे ग्रीन पीस आणि घालून घेऊ थोडेसे मीठ आणि यावर मी ठेवणार आहे एक दोन मिनिटासाठी झाकण. आता झाकण काढून पुन्हा एकदा छान असे मिक्स करून घेऊ आणि आता यामध्ये घालून घ्यायचे आहे टोमॅटो. टोमॅटो मी खूप असा स्मूथ नाही केलेला आहे, थोडे असे जाडसर ठेवलेले आहे.
टोमॅटो देखील छान असं त्याला तेल सुटेपर्यंत परतवून घेऊ. टोमॅटो थोडासा परतत आला की यामध्ये घालून घेऊ एक चमचा आलं लसूण पेस्ट. पुन्हा दोन मिनिटासाठी यावर झाकण ठेवून टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घेऊ. आणि इथे आपले बटाटे देखील छान असे शिजलेले आहे. आता हे बटाटे, टोमॅटो आणि ग्रीन पीस एका ताटामध्ये काढून आपण मॅश करून घेऊ. हे बघा, सर्व मी छान असं मॅश करून घेतलेलं आहे आणि आता टोमॅटो देखील खूप छान परतवले गेलेला आहे. परतवून घेतलेल्या टोमॅटोमध्ये घालून घेऊ सुके मसाले. यात घालायची आहे अर्धा चमचा हळद, दोन चमचे घालून घ्यायची आहे लाल तिखट आणि घालायचा आहे मस्त असा पावभाजी मसाला. दोन मिनिट छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये घालून घ्यायची आहे मॅश करून घेतलेले बटाटे. बटाटे घातल्यावर लगेच यामध्ये शिजताना जे पाणी बटाटे शिजताना जे पाणी वापरलं होतं तेच पाणी आपण आता भाजीत घालून घेऊ आणि छान असं मिक्स करून घेऊ. यात घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. गॅस करायचा आहे बारीक आणि एक साधारण दहा मिनिट भाजीला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. भाजी हे बघा हे बघा दहा मिनिट झालेले आहे आणि भाजी देखील खूप छान अशी उकळलेली आहे. यावर घालून घ्यायचे आहे बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर. मस्त अशी गरमागरम भाजी आपली बनवून झालेली आहे. भाजी मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. यावर घालून घ्यायचा आहे थोडासा तडका आणि घालून घ्यायचे आहे एक चमचा बटर. मस्त अशी गरमागरम आणि टेस्टी पावभाजी बनवून झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.